या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत सोलापूर विकास मंचाच्या शिष्टमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मलाणी, उपायुक्त आशिष लोकरे, नगर रचना विभाग प्रमुख मनीष भिष्णूरकर, पाणीपुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे, सहाय्यक आयुक्त अभियंता प्रकाश दिवाणजी, तपन डंके तसेच सोलापूर महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या बैठकीमध्ये सोलापूर शहराच्या विकासाशी निगडीत विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये अनेक वर्षांपासून प्रलंबित सोलापूर शहरातील दोन उड्डाणपूल, दुहेरी जलवाहिनी तथा नियमित पाणीपुरवठा, अलीकडील बांधकाम परवाना घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर दोषींवर कठोर कारवाई, अक्कलकोट MIDCमधील तथा होटगी रोड इंडस्ट्रियल इस्टेटमधील पायाभूत सुविधा, संभाजी चौक ते CNS hospital दरम्यानचा 54 मीटर रस्ता आणि शहरातील वाढती मटका, मावा, अनधिकृत बॅनर्स, मिरवणुकांची समस्या यांचा समावेश होता. तसेच स्मार्ट सिटी प्रकल्पाचे ऑडिट, JNNURM बस घोटाळ्याची चौकशी, महानगरपालिकेच्या जलतरण तलावांचे कंत्राटीकरण, ओपन स्पेसचा उत्पन्नक्षम उपयोग, महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाचा CSR निधीतून विकास, रस्त्यांवरील अजोरा हटवणे, मृत पाळीव प्राण्यांसाठी अंत्यसंस्कार सुविधा, नवीन विकास आराखड्यातील नागरिकांच्या सूचनांचा विचार, जुळे सोलापूर प्राधिकरण स्थापनेचा प्रस्ताव या विषयांवरही शिष्टमंडळाने सविस्तर मांडणी केली. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर विकास मंचच्या वतीने मांडण्यात आलेल्या सर्व मुद्द्यांचा सकारात्मकपणे विचार करत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. त्यांनी प्रशासनाच्या वतीने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न होत असल्याचेही सांगितले. या बैठकीमुळे शहराच्या अनेक समस्यांवर प्रभावी पावले उचलली जातात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सोलापूर विकास मंचने प्रशासनाला यापुढेही सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, विजय कुंदन जाधव, सुहास भोसले, प्रशांत भोसले, प्रसन्न नाझरे, इक्बाल हुंडेकरी, आनंद पाटील, आरती अरगडे, भारत पाटील, शुभदा पाटील आदी मान्यवर व सदस्य उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.